हॅलो, नमस्कार. मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर इथे बघा, संध्याकाळी मी चहा उकळायला ठेवला होता कोरा. माझ्या मिस्टरांना आज गणपती विसर्जनाची ड्युटी लागली होती, म्हणजे बंदोबस्त. तर ते निघाले होते चहा पिऊन वगैरे. तर बंदोबस्त असल्यामुळे लवकरच जायला लागलं त्यांना अचानक. तर नंतर ही रिधिका बघा, आमची मोठी मुलगी, गणपती जाते म्हणून खूप रडत होती. मी तिला समजवलं, नको रडू, बाप्पा पुढच्या वर्षी येतील. त्यानंतर तिला समजवून गणपती विसर्जनाची तयारी केली. बघा, तिला रेडी केलं. आमच्या बिल्डिंगच्या गणपतीचं विसर्जन होणार होतं. म्हटलं चल तयारी कर. तर बघा, छानशी सुंदरशी तयारी केली. कमेंट करून मला नक्की सांगा कशी वाटली. तर हे बघा, हे आहेत आमच्या बिल्डिंगचे गणपती. त्यांचंही विसर्जन होणार होतं आज. किती सुंदर सजवलं आहे त्याला, पूर्ण असं झुंबरांनी लायटिंगमध्ये सजवलं होतं. खूप छान वाटत होतं. आणि पाऊस पडत होता. अचानक विसर्जनालाच पाऊस पडायला लागला, त्यामुळे छत्री नेली नव्हती. छत्री नेली मग परत. आणि ही बघा माझी छोटी मुलगी, ढोल ताशांचा आवाज आला त्याच्यामुळे ही पण एकदम तालच धरायला लागली. ती पण नाचत होती, <laughs> खूप मस्ती करत होती. अंधार होता आणि पाऊसही पडायला लागला होता, भीती वाटत होती, म्हणून थोडंसं मिरवणूक वगैरे बघितली. इथे बघा, सगळे आमच्या बिल्डिंग खालचे जे लोक आहेत, मंडळी आहेत, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे इथे बघा एकत्र येतात विसर्जनाला, डान्स वगैरे करतात छानसे, गणपती बाप्पांना निरोप देतात. पुढे माझी मोठी मुलगीही खूप नाचत होती आणि लहान मुलीलाही खांद्यावर घेऊन ती खूप नाचत होती.
विसर्जनाच्या वेळी आमच्या बिल्डिंगची मंडळी इथे बघा फटाकेही फोडत होती. तर हे जे आहे ना फुलबाजासारखं स्टिक होती एक, आणि असा मोठा आवाज येत होता तडतडतड, एवढी भीती वाटत होती, पण बघायला छान वाटत होतं, इतकं सुंदर दिसत होतं. आणि ते आकाशातले फटाकेही इथं फोडले जात होते, म्हणजे वरती असं रॉकेटसारखे उडतात ना, तेही फटाके इथे फोडले जात होते. मोठ्या मोठ्या बिल्डिंगांमध्ये त्यांचा प्रकाश असा पडत होता, जणू चांदण्याच खाली पडत आहेत. बघा, हे बघा किती सुंदर दिसत होते. आणि ज्या घरी गणपती बसला असेल त्याला पण मस्त असं डेकोरेट केलं होतं इथल्या लोकांनी. किती छान वाटत होतं, पण दुःखही होतं, कारण आता आपले लाडके गणपती बाप्पा हे वर्षभरासाठी त्यांच्या गावी गेलेले आहेत. बघा कालपर्यंत इथे 10 दिवस किती छान वाटत होतं आणि आज बघा हा मंडप किती सुनाट वाटत आहे. तर चला पुढच्या वर्षी गणपती बाप्पांचे स्वागत करूया आनंदाने. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असंच म्हणत हा आजचा व्लॉग संपवते. आणि तुमच्या कॉलनीमध्ये, गावामध्ये कसे गणपती विसर्जन केले जाते हेही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye.